नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळ ग्रामपंचायतीने घरकुल योजनेत तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवल्याने सरपंच अनिता माळी यांचा सत्कार. जत पंचायत समितीच्या सभागृहात झालेल्या आढावा बैठकीत माडग्याळ येथील सरपंच अनिता माळी यांचा सत्कार करण्यात आला. जत पंचायत समितीच्या सभागृहात झालेल्या आढावा बैठकीत ही सभा पार पडली. यावेळी जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी अप्पासाहेब सरगर, सरपंच परिषदेचे अध्यक्ष सरपंच सुभाषराव गायकवाड उपस्थित होते. यावेळी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ओबीसी बांधवांसाठी मोदी आवास योजनेचे उद्दिष्ट प्राप्त केले. माडग्याळ येथील ग्रामपंचायत काम आदर्श कौतुकास्पद असल्याने ग्रामपंचायत सरपंच अनिता माळी व ग्रामविस्तार अधिकारी चंद्रप्रभा चिंतामण तिटकारे यांचा जाहीर सत्कार गटविकास अधिकारी अप्पासाहेब सलगर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच या ग्रामपंचायतीचे ग्रामविस्तार अधिकारी रोजगार सेवक सिद्धेश्वर माळी, प्रभारी गट शिक्षण अधिकारी अन्सारी शेख, पाणी पुरवठा विभागाचे काटकर यांच्या सर्व विभागांच्या वरिष्ठ अधिकारी या सत्कार प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना सरपंच अनिता माळी म्हणाल्या की, माडग्याळ येथील ग्रामस्थांना ग्रामविकास अधिकारी व सर्व सदस्यांच्या सहकार्याने प्रधानमंत्री योजनेअंतर्गत एकूण 338 इतके घरकुल मंजुरी करण्यात आली आहेत. ते सर्वच्या सर्व पूर्ण करण्यात आले आहेत. त्यामुळे तालुक्यात माडग्याळ ग्रामपंचायतीने प्रथम क्रमांक पटकावलाय. तसेच पंतप्रधान मोदी यांच्या संकल्पनेतून ओबीसी बांधवांसाठी 40,000 घरांची कामे प्रगतीपथावर आहे. यशवंत घरकुल योजनेतून सहा घरकुल मंजूर करण्यात आले असून ही कामे तातडीने सुरू करण्यात आली आहेत. तसेच सदरची कामे ही सध्या प्रगतीपथावर.